नमस्कार मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचा स्वागत करतो आपण हरिभक्त परायण भगवान कोकरे महाराज यांचं नाव आता सुपरिचित आहे अवघ्या महाराष्ट्राला गोशाळेमध्ये ज्यांचं मोठं योगदान आहे जवळजवळ अकराशे गायींचं संगोपन करणारा एक अवलिया म्हणजेच भगवान महाराज कोकरे यांनी गेले अनेक वर्ष या गायींचं संगोपन करत आहेत तिथल्या सगळ्या गायींचा चारा असेल त्यांच्या इतर सोयीसुविधा असतील यासाठी स्वतः मेहनत घेऊन परिश्रम घेऊन यांचं सगळं संगोपन करत आहेत आणि किती परिश्रम यासाठी लागतात ते आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे मात्र काही त्यांच्या मागण्या आहेत ज्या मागण्यांसाठी वारंवार त्यांना उपोषण करावं लागतं शासन दरबारी त्यांना दाद मागावे लागते मात्र तरीसुद्धा त्यांना कुठल्या पद्धतीचा न्याय आजपर्यंत मिळालेला नाही आणि म्हणून पुन्हा एकदा आज सतरा मार्चपासून त्यांनी उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि त्यांच्या अनेक मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी शासनापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करत आहेत आणि नक्कीच या ठिकाणी त्यांना न्याय मिळावा यासाठी अनेक लोकांचं समर्थन देखील आहे मात्र आता या उपोषणातून नेमकं कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळेल हे आपण सांगू शकत नाही मात्र नेमकं भगवान महाराज खोकरे यांच्या मागण्या काय आणि कशा पद्धतीने त्यांनी या उपोषणाची या ठिकाणी सुरुवात केलेल्या पाहूया Uh, महाराज तुमचं स्वागत आहे नमस्कार uh, खरं तर यापूर्वीसुद्धा आपण अनेकदा उपोषण केलेलं आहे पाचवी वेळ आहे पाचवी वेळ आहे मात्र तेव्हापासून आजपर्यंत तुमच्या कोणत्या मागण्या पूर्ण झाल्या आणि आता तुम्हाला कोणत्या मागण्यांची अपेक्षा आहे सगळ्या मागण्या आहेत सगळ्या मागचा उद्देश एवढाच आहे की कोकणाच्या धर्तीवर असणाऱ्या ज्या देशी गोमाता आहेत देशी गोवंश आहे हा रस्त्यावर ॲक्सिडंट होतो शेतकरी सांभाळू शकत नाही बहुतांशी चाकरमानी वर्ग कोकणात आहे आणि त्याच्यामुळं मग ह्या गुरांना नावीला जास्त कत्तलखान्याला जावं लागतं आणि मग ह्या गायी सोडवून त्यांचं आपण गेली सतरा वर्ष संगोपन करतो चार गायींवरून सुरू केलेल्या गोशाळेमध्ये आज अकराशे गायी आहेत आणि या सगळ्या गायी सांभाळताना हे माझं एकट्याचं काम नाही हे सकल मानवजातीचं काम आहे तरीसुद्धा आपण गेली पंधरा वर्ष हे सगळं रेटलं आता दोन वर्षाच्या पूर्वी मला शासनाने मदतही केली पण ती मदत जी होती त्याच्यातले अजून पंचवीस लाख रुपये येणं आहे तो मी शेड आज बघता या ठिकाणी अकराशे गायींचं जे छत आहे त्याला आपण पंच्याहत्तर लाख रुपये दिले आणि शेवटचे पंचवीस लाख अडकवून ठेवले त्या पंचवीस लाखाचं कर्ज आजही माझ्या डोक्यावर आहे आणि आज पन्नास लाखपेक्षा जास्त चारा आणि इतर ह्याचं कर्ज आहे साहेब आणि ह्या गाईंना जगवायचं कसं आज तुम्ही गोठ्यात बघाल तर अकराशे गायी बांधलेल्या आहेत आणि अकराशे किलो चारा शिल्लक नाही आणि मग ह्यांना मरताना बघण्यापेक्षा जिवंत असेपर्यंत आपण त्यांच्यासाठी दाद मागूया लढूया लोकांच्या पुढाविषयी मांडूया सरकार पुढा विषय मांडूया सरकारने राज्यमातेचा दर्जा गोमातेला दिलेला आहे परंतु त्या राज्यमातेला खायलासुद्धा लागतं याचं थोडंसं भान ठेवून आज कडाक्याचा उन्हाळा आहे प्रचंड अडचणीत सगळ्या गोशाळा महाराष्ट्रातल्या आहेत आम्ही स्वतः प्रचंड अडचणीत आहोत मी खरं सांगायचं तर माझ्यावर आत्महत्या करण्याची परिस्थिती आहे कारण सावकारी कर्जदारांना कंटाळून आपण म्हणजे त्या बिचाऱ्याने आपल्या वेळेला पैसे दिले म्हणून आज गायी आजपर्यंत तरी जिवंत राहिल्या पण आत्ता त्यांना देणं तर आहे ना आपल्याला सगळ्या ज्या गायी आहेत त्या गायी भाकड आहेत आम्हाला एक रुपयाचं उत्पन्न देत नाही साडेपाच लाख रुपये बिल गोशाळेचं आलं आहे कुठून भरणार आहे माझ्याकडे काही कंपनी नाही माझ्याकडे कुठलं उत्पन्न नाही ना। आणि म्हणून मी शासनाला विनंती करतो की आपण तत्काळ या गोष्टीचा निर्णय घ्यावा आमच्या जमिनीचा प्रश्न गेल्या वर्षी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आम्ही करतो म्हणून मग होत का नाही म्हणून ते आता त्यांचं लक्ष वेधण्याकरता आपण सगळे प्रयत्न करतो आहे आणि विनंती आहे की सकारात्मक काहीतरी तोडगा निघेल आणि खरं प्रामाणिकपणाने बसनी गोमातेला चारा मिळत नाही गाई मरण्यापेक्षा आपण मिलेलं परवडेल म्हणून बसलो आहे मी काय सरकारच्या विरोधात सरकारला अडचणीत आणण्या आमचा उद्देश नाही आमचा उद्देश आहे गाई नाही महाराज तुम्ही ज्या पोटतिठकीने बोलताय लोक सगळे बघत आहेत की आपण कशा पद्धतीने या ठिकाणी काम आहे मात्र आजपर्यंत अनेक राजकीय पुढाऱ्यांनी या ठिकाणी भेटी दिल्या आपण वेळेला गो भरवलं भरलो त्यावेळेलासुद्धा नारायण राणेसारखे एक मोठे नेते या ठिकाणी आले त्यांचे पुत्र देखील या ठिकाणी येऊन आले तुम्हाला अनेकदा त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत मग तरीसुद्धा इतके मोठे लोकांचं आपल्याला समर्थन असताना पाठिंबा असताना या गोष्टी का घडत नाही नाही ते राणेसाहेबांनी स्वतः अनेक वेळेला प्रयत्न केलेत की बाबा या जागेचा प्रश्न सोडवा राजेश कुमारजी तेव्हा पशुसंवर्धन सचिव होतेस महसूल सचिव होते तर त्यांना माझ्या समोर साहेबांनी फोन करून स्वतः रिक्वेस्ट करून सांगितलं त्यांनी देतो म्हणून सांगितलं त्यांच्या तोंडावर मंत्र्यांच्या तोंडावर सगळे अधिकारी म्हणतात नाही नाही साहेब आपण ताबडतोब करू पण त्यांचं किती वेळ मंत्री तरी एखादा फोन करणार त्याच्यामुळं प्रशासन नाही मदत करत आणि म्हणून आता एक विनंती आहे की परत एकदा या आंदोलनाच्या माध्यमातून काय होतं आहे दोघे हा सत्याग्रह आहे आता तुमचा आजचा हा उपोषणाचा पहिला दिवस आहे आता हे उपोषण तुमचं सुरू झालं हे आता तिथपर्यंत पोचले का संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत किंवा तुम्हाला ज्यांच्यापर्यंत विषय पोचवायचा आहे तिथपर्यंत पोहोचले का आपण पत्रवार साहेब सगळ्यांना केलं आहे माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पशुसंवर्धन मंत्री संबंधित एम एस सी बीच्या ऑफिसचं जे साडेपाच लाख रुपये बिल आहे आपण त्यांच्या नावाने ॲड्रेस करून दिलं आहे तहसीलदारांना दिले प्रांतांना पोलिसांना आणि सगळ्या खात्याचे जेवढे आमच्याशी संबंधित आहेत पालकमंत्री साहेबांना दिलं आहे सगळ्यांना पत्र दिलंय तर याचा शेवटी अंत काय कारण तुम्ही पाच वेळा उपोषणाला बसलेला मग यालासुद्धा मर्यादा आहे तुमच्या शरीरावरती त्याचे विपरीत परिणाम होत असतात किंवा एकंदरीत सगळ्या गोष्टींसाठी काय गोष्टी लागतात ते आपल्याला कल्पना आहे मग आता याच्यापुढे अजून किती दिवस उपोषण चालेल किंवा तुम्हाला काय वाटते की काय कसा प्रतिसाद लावला मी तरी साहेब हे माझे शेवटच्या क्षणापर्यंत मी गाईला कायम कमिटमेंट केलेलं असतं की मी तुझ्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत लढेन माझ्या देहात प्राण आहे तोपर्यंत मी या गोष्टीचा लढा सुरू ठेवेन आणि आपल्या महाराष्ट्राची पहिल्यापासून परंपरा आहे की कोणीही माणूस जिवंत असेपर्यंत तिकडं बघितलं जात नाही आणि गेल्यानंतर मात्र सगळं काय होतं मारक बांधू स्मारक बांधू शकतात दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो कधीही बघा मेल्यानंतर शेतकऱ्याला पाच लाख रुपये मिळतात पण जगण्याकरता पन्नास हजार मिळत नाही हे अशी अवस्था आहे आज परवा त्या शिरीष महाराजांनी आमची आत्महत्या केली मेल्यानंतर त्यांना सगळे काय लाख करोड रुपये मिळाले असतील पण ते जिवंत असताना जर मिळाले असते तो माणूस वाचला असता तर मेल्यानंतर मग सगळ्या गोष्टी तुम्ही मीडियासुद्धा रोज उचलाल माझं रोज फोटो लावाल रोज सगळीकडे बातम्या लावाल सरकारला जाब विचाराल म्हणून सगळं काय आहे बघूया परमेश्वराची जशी इच्छा असेल आणि कितीतरी लोकांनी आपल्या धर्मासाठी योगदान दिलं आहे त्याच्यामुळं आमची काया जर त्याच्यासाठी पडली तरी मला त्याचं काय आपण आवाहन कराल प्रशासनाला शासनाला शासनाने हा जागेचा प्रश्न तत्काळ सोडवावा जागेचा एक जर जा प्रश्न सुटला तर आमचे बरेचसे प्रश्न सुटतील आम्हाला चांगल्या तऱ्हेने आता इंडस्ट्री उभी करता येईल गोशाळा स्वावलंबी करता येईल इथल्या स्थानिकांचा जो बाकी काही त्रास आहे चारा जाळणे वनवा लावणे किंवा आमच्या कामगारांना काही मारहाण वगैरे करणे हा प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागेल आणि मग आपल्याला तिथे चांगल्या तऱ्हेने एखादं गो इंडस्ट्रीवर आधारित गुरुकुल आपण सुरू करू शकतो तर त्या विषयाचं शासनाचं आम्ही जे आहे ते द्यायला तयार आहोत आमचं असंही काय नाही आणि तेवढा प्रश्न सोडवला आणि आमचे पंचवीस लाख अडकलेत तर आमचे पंचवीस लाख रुपये जर कर्ज गेलं माझं तर मला जगायला तरी फ्री होईल साहेब तीन वर्ष शासनाच्या तिजोरीत पडून असून जर आम्हाला पंचवीस रुपये त्यातले मिळत नाही माझ्या गाई जरी तर तडफडून मरत असतील तर मी किती दिवस हे सगळे करत बसो आणि म्हणून मग विलाज नाही आणि मी या ठिकाणी तुम्ही पाहताय मी ना स्वतःचं घर बांधलेलं इथं माझं स्वतःचं कुठलंही तुम्ही कुठंही बघाल माझं स्वतःचं नाव नाही कुठं काहीच नाही आणि हे सगळं करत असताना मी गाई वाचा गाई ही देशाची आता आता राज्यमातेचा दर्जा दिला तर महाराष्ट्राची अस्मिता आहे मग तीच सांभाळतो मी थोडी माझं काय केलं मग तिच्यासाठी तुम्ही सगळ्यांचंच काम आहे ते करतील अशी अपेक्षा धरून आपण चालूया अपेक्षा धरून चालूया तुर्तास भगवान महाराज कोकरे यांनी उपोषणाला प्रारंभ केलेला आहे त्यांनी आपल्या मागण्या अतिशय नम्रपणे मांडलेल्या आहेत ही पाचवी जरी उपोषणाचे असली तरी यावेळेला तरी किमान न्याय मिळेल अशी त्यांना अपेक्षा आहे मागण्या काय फार मोठ्या नाही सरकारने ठरवलं तर एका क्षकंदामध्ये ती गोष्ट पूर्ण होऊ शकते मात्र ते का होत नाही हा देखील मोठा प्रश्नचिन्ह आहे कारण राज्यमाता असतानासुद्धा राज्यमातेचं संगोपन करण्यासाठी जर आपण निधी देऊ शकत नसू तर नेमके त्याच्यात काय अडथळे आहेत हा देखील प्रश्न उभा राहतो मात्र येणाऱ्या काळात लवकर त्यांना त्यांच्या मागण्या ज्या त्या पूर्ण व्हाव्यात अशा पद्धतीने सर्वांचीच मागणी आहे पहिल्या दिवसाचं उपोषण आहे हे उपोषण आधी दिवस लांबू नये त्यांच्या शरीरावरती विकृत परिणाम होऊ नयेत अशी आपण अपेक्षा ठेवूया या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शासन आणि प्रशासनाला देखील विनंती करू की आपण या गोष्टीकडे गांभीर्याने पाहावं आणि भगवान महाराज खोकरे यांच्यावर जे उपोषण आहे ते लवकरात लवकर स्थगित व्हावं अशा पद्धती आपण मागणी करूया तो त्याच महाराज आपण स्वतःची काळजी घ्या आपण समजाध आपल्या आभार सगळे जेवानाच्या पाठीशी जर असाल तर मग सगळ्यांनीच करूया ठीक आहे धन्यवाद